माझं सर्वांना नमस्कार. आज आपण एक होता कार्व्हर हे बुक पाहणार आहोत. हे फ्रेंच शास्त्रज्ञ म्हणजे निग्रो, फ्रेंच नाही सॉरी, हे निग्रो शास्त्रज्ञाचे चरित्र आहे. आणि शर्ली ग्रेम आणि जॉर्ज लिप्स्कम यांचं जॉर्ज वॉशिंग्टन कार्व्हर नावाचं ते पुस्तक. तर ह्याच्यात आपण पाहूया जॉर्ज वॉशिंग्टनचं काय आहे ते चरित्र. खूप छान बुक आहे. अनुक्रमणिका दिलेली, मेरीचं पोर, ज्ञानासाठी दाही दिशा, प्रारंभाचा शेवट, स्वातंत्र्यग्रस्त, मी येत आहे, कर्मभूमीत, गंगा आली रे अंगणी, हे सगळे काय अनुक्रमणिका आहे. एक होता कार्व्हर हे जे बुक आहे ते वीणा गावणकर मॅडमचं आहे ते. तर हे दिले आहे मेरीचं पोर, हा आहे टायटल. ही मेरी आणि तिचं पोर म्हणजे वॉशिंग्टनचं पूर्ण जॉर्ज वॉशिंग्टनचा जीवन प्रवास आहे. ठीक आहे, जॉर्ज वॉशिंग्टन कार्व्हरचा पूर्ण जीवन प्रवास दिलेला आहे. चला आता आपण पहिला चॅप्टर पाहूया, मेरीचं पोर. इथं मेरीला मोझेस कार्व्हरने विकत घेतल्याची पावती, याच्यावरूनच आपल्याला समजू शकतं की किती त्या काळात वाईट दिवस होत असतील आणि सगळ्यांच्या आयुष्यात खूप वाईट एक टफ कंडिशन ही येतेच. म्हणजे खूप असं मेरीला एक विकत घेणं म्हणजे हे खूप हर्ट होणाऱ्या ह्या गोष्टी आहेत. तर आपण ह्या चॅप्टरमध्ये पाहूया काय आहे नक्की आणि ही स्टोरी काय आहे एक होता कार्व्हरची, ती समजून जाईल. मेरीचं पोर. ए चल उठतोस की येऊ मीच तिकडे? मोझेस बाबांची दमबाज हाक ऐकून ते काळं बारकं पोर दचकून उठलं. अजून पुरतं उजाडलंही नव्हतं, पण मोझेस बाबाला कुठला तेवढा धीर. तुझ्या एवढी पोरं बघ कशी धारा काढतात, गुरं राखतात, कोंबड्या डुकरांची देखभाल करतात, पण तुझे हे असले काड्या मुंड्यांचे हातपाय आणि हे असलं मुकं तोंड, काय होणार तुझं ते देवास ठाऊक. मोझेस बाबा आपल्या मुलाला म्हणतात. नका हो असं करवादू, सुझनबाई आपल्या नवऱ्याला मोझेसला चुचकारत म्हणाली. सुझनबाई आणि मोझेस यांचे हे दाम्पत्य जॉर्ज वॉशिंग्टन एक होता कार्व्हर हे जे आहे. पण मला शेतात कोण मदत करेल? खिशात ना पैसा ना अडका, लागवडही नीट झालेली नाही. अशा आळसाने उभ्या पिकांची नासाडी व्हायची. मोझेस बाबा कुरकुरले. काही काळजी करू नका, ईश्वर कृपेने सारं ठीक होईल. अहो हा दुबळा पोरसुद्धा बघा काही दिवसांनी कसा ठणठणीत होईल तो.
होईल, हो होईल ना. एक घोडा होता, तोही या पोरापायी गमावला. म्हणजे त्याच्या वडिलांचं त्याच्या आईला टोमणं असतं. झालं होतं काय, आता आपण पूर्ण स्टोरी पाहूया. ही झाली इंट्रोडक्शन, जे की जेणेकरून हे थोडक्यात सांगितलं की मोझेस बाबा आणि सुझनबाईला एक दाम्पत्य असतं. दिसायला एकदम काड्या मुंग्यांसारखे हातपाय, एकदम बारीक काळं, म्हणजे असं त्यांचं वर्णन केलेलं आहे. आपण कोणावरती कोणाचं असं वर्णन करू शकत नाही, पण जे दिलं आहे ते आपण वाचतो. पुढचं पाहूया, झालं होतं काय. अमेरिकेतील मिझुरी राज्यातील डायमंड ग्रोव्ह पाड्यावर मोझेस कार्व्हर नावाचा एक जर्मन शेतकरी आपली पत्नी सुझन हिच्यासह राहत असे. त्याच्या घरी मेरी नावाची गुलाम निग्रो स्त्री होती. पहा, एक जर्मन शेतकरी पत्नी सुझनसह राहत होता आणि त्याच्या घरी मेरी नावाची गुलाम निग्रो स्त्री होती. ग्रँटकडून त्याने ती $700 विकत घेतली होती, म्हणजे मेरीला. वास्तविक मोझेस कार्व्हरला गुलामगिरी पसंत नव्हती. माणसं विकत घेणे त्याला अमानुषपणाच वाटे. पण शेतीवाडी बघताना आपल्या एकाकी पत्नीच्या मदतीसाठी आणि सोबतीसाठी कोणी असावं म्हणून त्याने मेरी विकत घेतली होती. तर त्याचा उद्देश होता की आपल्या बायकोला मदत करण्यासाठी त्याने मेरीला विकत घेतलं होतं, ना की दुसरा त्याचा अमानुषपणाचा काही हेतू होता. तिला आपल्या घराजवळच्या गोट्याशेजारी एक लाकडी खोपटंही बांधून दिलं होतं. तिचा नवरा दुसऱ्या मयेवाल्याकडे लाकडं कापण्याच्या कामावर मजुरी करायचा. मधून मधून तो आपल्या बायकोला मेरीला भेटायला येई. एके दिवशी तिला बातमी मिळाली की 2 महिन्यापूर्वीच तिचा नवरा अपघातात मेला. गुलामीचं जिनं बिचारीला बातमी दिली गेली हेच खूप म्हणायचं. हे त्या काळातले गुलामीचे जीवन होते. दुःखाचे कड सुकतात न सुकतात तोच एका रात्री मेरीच्या किंकाळ्याने डायमंड ग्रोव्ह दचकून उठलं. 1860 ते 62च्या सुमाराची ही घटना, म्हणजे 1860 ते 62चा हा इतिहास आहे. गुलामांना पळवून विकायचा हा मोठा तेजीचा धंदा झाला होता. मेरीवर अशाच एका टोळीची नजर पडली. रातोरात तिला पळवून नेण्यासाठी धाड पडली होती. मेरीच्या किंकाळ्याने जाग आल्यावर काय घडतंय याची कल्पना क्षणार्धात मोझेस बाबांना आली. ते आपली बंदूक सरसावून मेरीच्या खोपटाकडे धावले, पण उशीर झाला होता. दूरवर जाणारा घोड्यांच्या टापांचा आवाज ऐकत ते हताश होऊन नुसतेच उभे राहिले. सुझनबाई घराबाहेर आल्या. मेरीच्या खोपटापाशी जाण्याच्या त्यांच्यात त्राण नव्हतं. मोझेस बाबांचा आधार घेऊन त्या कशाबशा खोपटाकडे गेल्या. मेरीच्या मोठ्या मुलीला या धाडीत जिव्हारी मार बसला होता. ती शेवटचे आचके देत होती. मधला मुलगा जिम अजूनही थरथरत कापत अंधाऱ्या कोपऱ्यात लपून होता. धाकटा 2 महिन्यांचा पोर आणि मेरी यांना पळवून नेण्यात आलं होतं. त्या रात्री त्या खेड्यातले बरेच निग्रो गुलाम पळवले गेले. कार्व्हर शेतकऱ्याने गावकऱ्यांच्या मदतीने मेरीची व तिच्या बाळाची सुटका करण्याचा प्रयत्न केला. त्यासाठी त्याने आपल्या शेताचा तुकडा देऊ केला.
उमदा घोडा देऊ केला. त्याच्या या उमद्या घोड्याच्या मोबदल्यात तो परत काय मिळू शकला तर मेरीचा 2 महिन्याचा मरणोन्मुख मुलगा. मेरी नाही. साऱ्यांनीच त्या मुलाची आशा सोडली होती. जेमतेम श्वासोच्छ्वास करणारं ते काळं मुटकुळं कोणत्या घटकेला अचका देईल सांगता येत नव्हतं. पण सुझनबाईंनी आशा सोडली नाही. त्याच्या शुश्रूषेला फळ आलं. तो मरणोन्मुख जीव पुन्हा तग धरू लागला. त्याचा तो छाती फोडून बाहेर पडणारा खोकला आणि घुसमटणारा दुबळा श्वास पाहून कोणाला वाटलंही नसतं की हे पोर जगेल. फक्त सुझनबाई मात्र जीवापाड काळजी घेऊन मेरीचं पोर जगवत होत्या. म्हणजे हे पहा, मेरीचं पोर हा हे जे चॅप्टर आहे इथं माझं थोडक्यात म्हणजे हे सुझनबाई आणि मोझेस हे ह्यांचं मुलगं नाही तर ते मेरीचं पोर आहे. सॉरी, मला आता वाचण्यातून कळलं. हे जे सांभाळतात सुझनबाई, हे जे सांभाळतात हे मेरीचं पोर सांभाळतात ते. खूप छान आहे. म्हणजे फक्त सुझनबाई मात्र जीवापाड काळजी घेऊन मेरीचं पोर जगत होत्या. टायटलच छान आहे की मेरीचं पोर. त्यांच्या दीर्घ परिश्रमांना यश आलं. त्या पोराने जीव धरला. तो हळूहळू चालू लागला, खाऊ लागला. म्हणजे जेव्हा मेरीला पळवून नेलं होतं तेव्हा तिचं मुलगा हा जो आहे एक होता कार्व्हर, म्हणजे जॉर्ज वॉशिंग्टन जो काय आहे, थांबा, जॉर्ज वॉशिंग्टन म्हणजे ह्यांचा हा इतिहास आहे, जॉर्ज वॉशिंग्टन कार्व्हर. तर मग त्या मेरीचं पोर हे सांभाळत होत्या आणि मेरी नव्हती, पण मेरीचं पुढं काय झालं हे कधीच कोणाला कळलं नाही. त्या उत्तम उमद्या घोड्याच्या बदल्यात परत मिळालेल्या मेरीचा दमेकरी दुबळा मोका पोर मात्र कार्वरच्या घरात वाढत होता. हां, म्हणजे जेव्हा मेरीला पळून नेलं तेव्हा घोड्याच्या बदल्यात हे मुलगा मिळाला होता त्यांना. पण सुझनबाई खूप जीव लावत होत्या. त्याच प्रसंगाची मोझेस बाबांना आठवण झाली. सुझनबाईच्या त्या शुश्रूषेत देखभालीतील त्यांचाही वाटा होता. मेरीला त्यांनी गुलाम म्हणून कधीच वागवलं नव्हतं. मेरीच्या या पोराबद्दल त्यांना ममता होती. ही ममता सुझनबाई जाणून होत्या. अमेरिकेतील राज्याराज्यातील यादवी संपली होती. गुलामगिरी कायद्याने नष्ट करण्यात आली. यादवीपायी विस्कळीत झालेले जीवन पुन्हा सुरळीतपणे सुरू झालं होतं. शेतीवाडी करायला उसंत मिळू लागली होती. युद्धाचा रखरखाट संपून सगळीकडे जीवन बहरत होतं. डायमंड ग्रोव्ह आणि आजूबाजूच्या ओझार टेकड्या फुलाफळांनी बहरू लागल्या होत्या. बहरलेल्या निसर्गात कार्वरचा तो अनाथ पोर सुखावत होता. आता तो 10 एक वर्षांचा झाला होता. मोझेस बाबांनी गुरांची, बागेची, परसूची देखभाल करण्याचं काम त्याच्यावर सोपवलं. म्हणजे आता तो मुलगा मोठा झाला होता, त्याच्यावरती कामं मोझेस बाबा सोडत होते. हे पहा, जॉर्ज वॉशिंग्टन लहानपणीचा.
तोही ती कामं मोठ्या हौसेने करी. शिवाय जवळच्या झाडीत जायचं, वेगवेगळ्या झाडांची रोपं आणून मोझेस बाबांच्या परसूत लावायची, बागेत निरनिराळी ताटवे सजवायची, वाफे तयार करायचे, दृष्ट लागण्यासारखी बाग फुलवायची हा त्याचा खास आवडीचा छंद. त्यातच त्याचा फावला वेळ जायचा. नव्याने शेजाराला आलेल्या सौ म्युलरबाई एकदा गप्पागोष्टी करायला सुजनबाईंकडे आल्या होत्या. चहापाणी झाल्यावर सुजनबाई आपली छोटी सुरेखशी बाग त्यांना दाखवली. पण त्या छोट्याशा बागेतील अनेक फुलझाडं सौ म्युलरना ओळखता येईनात. सौ म्युलर खोदून खोदून विचारू लागल्या. तेव्हा सुजनबाई आपल्या माळ्याला हाक मारली. छोटा माळी दादा गुणगुणत समोर येऊन उभा राहिला. काय हो, तुम्ही तर म्हणत होता की याला बोलता येत नाही आणि हा तर चक्क गुणगुणतोय. खरोखरच तो मुका आहे. दोन चार शब्दापलीकडे त्याला बोलता येत नाही. पण फळं, फुलं, झाडं, कोवळे कोंब यांच्या सहवासात मात्र तो नेहमी असंच गुणगुणतो. त्याची आईसुद्धा काम करताना अशीच गुणगुणत असायची. याच गुणगुणणं तिची आठवण करून देते. छोटा माळी आणि त्याची ती अद्भुत छोटी फुलबाग पाहून सौ म्युलरांना आपलं आश्चर्य लपवता आलं नाही. त्यांनी त्या मुलाची पाठ थोपटली, पण तो छोटा मुलगा मात्र विचारात पडला. खरंच का या लोकांना झाडातलं काही कळत नाही की नुसतं हे कौतुकापुरतं असतं? झाडाकडे लक्ष द्यायला यांना जमतं का? मोझेस बाबांना या मुक्या मुलाच्या जगावेगळ्या छंदाचा प्रत्यय अनेक वेळा आला होता. त्याच्या सूक्ष्म अवलोकनाचा, निरीक्षणात्मक शक्तीचा त्यांना अंदाज येऊ चुकला होता. झाडावरची अगदी बारीकशी कीडही त्याच्या नजरेतून सुटत नसे. घराभोवतीची झाडं त्याच्यामुळे कशी सुरक्षित असत. त्यामुळे मोझेस बाबा त्याच्यावर खुश असत. हे पहा, आणि आता राहिलेला आपण चॅप्टर नंतर पाहूया. की म्हणतात ना की बाळाचे पाय पाळण्यात दिसतात, त्याच्यावरूनच समजून जातं की हे जॉर्ज वॉशिंग्टन कार्व्हर यांचा जो जीवन प्रवास आहे, हे लहानपणीच एवढं हुशार होते, त्याच्यामुळेच पुढे इतिहास घडला. तर राहिलेला आपण चॅप्टर खूप छान आहे, पुढं आपण नंतर व्हिडिओमध्ये पाहूयात. आणि प्लीज व्हिडिओ पहा, सबस्क्राईब करा चॅनलला. Thank you so much.